नमस्कार मैत्रिणींनो, Nandini Recipeमध्ये मैत्रिणींनो तुमचं खूप खूप स्वागत आहे मैत्रिणींनो. तर चला आज आपण काय भाजी बनवत आहे, तर आज मी साधारण असं साधं सोपं असं चिकनची भाजी बनवत आहे. तर त्याच्यासाठी बघा हे घेतलेले आहे आपण धणे, हा घेतलेला आहे लसण आणि हा घेतलेला आहे कांदा, हा थोडा खडा मसाला. आता हा मसाला आपण साधारण असा पा भाजून घेणार आहोत तव्यावर. त्याच्यानंतर आपण हे घेतलेलं आहे खोबरं, खोबरं किसून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर ही कोथिंबीर आणि सोहाना हा मसाला आपण घेतलेला आहे आणि दोन चार हिरव्या मिरच्या, हा हे साहित्य आपण या मसाल्यासाठी घेतलेलं आहे. तर आता आपण चला मैत्रिणींनो मसाला कसा भाजता साधारण तुम्हाला तो दाखवते, कारण तुम्हाला काळा मसाला मी मागच्या रेसिपीमध्ये दाखवलेला आहे. साधं सोपं आपलं काळं काळं काळ्या मसाल्याचं चिकन कसं बनवतं ते तुम्हाला मी दाखवत आहे. तर त्याच्यासाठी हा मसाला आपण घेतलेला आहे. जेव्हा बघा मैत्रिणी, आता आपण सर्वात प्रथम तवा ठेवलेला आहे, तव्यावर आपण तेल टाकलेलं आहे. साधं काळा मसाला करत आहे, तुम्हाला दोन तीन वेळेस मी काळा मसाला कसा बनवता तो दाखवलेला आहे. तर आता बघा हे मसाला आपण प्रथम भाजून घेणार आहोत, काळसर लालसर असा. आता हा कांदा आपला भाजत आहे चांगला. साधा आणि सोपा असा मसाला आपण करणार आहोत, काळा मसाला. काळ्या मसाल्यासाठी हे खोबरं आपण याच्यात टाकून ठेसून घेणार आहोत. हे बघा बारीक, आता आपण किसलं तर आहेच, पण तरीही हा ठेसून काय घेणार आहे, त्याचा स्वाद चांगला येतो, म्हणजे सेंट चांगला येतो, कारण त्याच्यामध्ये सेंट म्हणजे वास. आता त्याच्यात लसूण बी आपण एवढा हा ठेसून घेणार आहोत, हे सुद्धा भाजायचं आहे आपल्याला. तर हे बघा असं मी ठेसत आहे, तोपर्यंत आपला कांदा मस्तपैकी छान असा लाल जरद होत आहे, लसूण आपला ठेसून होत आहे. साधा आणि सोपे असे आपण आता ही भाजी बनवणार आहे काळ्या मसाल्याची. पाहुणे आले ना म्हणून मी बनवणार आहे, पाट्यावर नाही पण आपण मिक्सरवर दळणार आहोत, आज पाट्यावर नाही वाटणार. मी पाट्यावर वाटून भाजी तुम्हाला दाखवली आहे पहिल्या रेसिपीत. आता ही साधारण आणि सोपी अशी साधी काळ काळ्या मसाला झटकापट पाहुणे आल्यावर बनवतो तशी आपण बनवणार आहोत. तर हे बघा असं आबडधोबड आपण आता मस्त ठेसून घेतलेला आहे. कांदा मस्त लाल होत आहे आपण. हे पहा, जास्त कांदा नाही टाकायचा मैत्रिणी, म्हणजे जास्त पाहुणे असले तर जास्त टाकायचा, कमी पाहुणे असले तर कमी मसाला, थोडा थोडा मसाला असला तर थोडा टाकायचा. आता मस्त कांदा आपला भाजत आहे. तर हा बघा मग कांदा कसा आपला लाल चटक झालेला आहे, चॉकलेटी चॉकलेटी कलरचा.
आता हे चॉकलेटी चॉकलेटी कलरचा आपला मस्त असा कांदा झालेला आहे. तर आता आपण त्याच्यात ना मैत्रिणी हा खडा मसाला आणि धने त्याच्यात टाकणार आहोत. हे बघा, आता पहिला आपण एक वेळेस लाल मिरच्या भाजल्या होत्या ना, आज काळ्या हिरव्या मिरच्या भाजणार आहोत. तर हे पहा, असा मसा मस्त मसाला असा खमंग असा भाजून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये ना ह्या चार हिरव्या मिरच्या बी आपण टाकणार आहोत बरं का मैत्रिणी. हे बघा, आता हा मसाला असा मस्त खमंग वास येतोय. झटकापट बनवण्यासाठी पाहुणे आल्यावर कसं लवकरात लवकर झालं पाहिजे. मग आता गावाकडे कसं आपण चुलीला कांदा लावून देतो, पण मग आता इथं सगळं तुम्ही गॅसवरच आहे. हे बघा, असा मस्तपैकी आता हा कांदा भाजत आहे आपला. मस्त खमंग असा मसाला आपला तयार झालेला आहे हा. मिरच्या बिरच्या मस्त भाजलाय, खमंग असा छान असा लालसर भाजलेला आहे. आपला आपला मसाला जळण जळण बिळण हा बाजूला असा काढून घ्यायचा. हां, आता हे मसाल्याचं तेल सगळं असं खाली हे होतंय. आता त्याच्यामध्ये हे जे आपण कुटण केलेलं आहे ना, आपलं खोबरं आणि लसण, हा त्याच्यात भाजून घ्यायचं. म्हणजे वेगळ्या वेगळ्या तऱ्हाच्या मटणाच्या भाज्या मी तुम्हाला दाखवली. पिवळ्या मसाल्याची दाखवली, काळ्या मसाल्याचं बरबट दाखवलं. आता हे साधारण असं काळ्या मट मसाल्याचं झटकापट आपण बनवणार हे दाखवत आहे. आता हे मस्त असं खमंग असं भाजतंय, छान असं चवदार चवीन असं. आता तोपर्यंत हा मसाला आहे ना पुरींनो ह्यो काढून घेऊया बाया मैत्रिणींनो आपण, कारण ना तो जळण ना मग जळल्यावर छान असा लागणार नाही. तर हे चांगलं खरपूस असं खमंग भाजून घ्यायचं, खरपूस खोबरं आणि तो लसण, मग त्याने अशी चव लागते. हा बघा, हा मसाला कसा मस्त भाजलेला आहे. आता ते हे बघा असा छान असा आता हा मसाला हे बघा असा खरपूस असा भाजून घेतलेला आहे. आता हा सुद्धा आपण काढून घेणार आहोत. हा मैत्रिणी मसाला असा खमंग असा मस्त भाजलेला आहे बघा, लाल चटक चॉकलेटी कलरचा. असा साध्या आणि सोप्या भाजीला आपण काळ्या मसाल्याच्या करायचा, भाजायचा. आता ही बघा कोथिंबीर त्याच्यावर आपण ठेवलेली आहे.
आणि हे बघा, त्याच्या चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तर असा मस्तपैकी असा खमंग मसाला आपण आता भाजून घेतलेला आहे मटणासाठी. तर मटणासाठी कसा कसा मसाला लागला मी तुम्हाला सर्व सांगितलेलं आहे. मैत्रिणी, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आवडल्यास दुसरी रेसिपी मी पुन्हा घेऊन येत आहे. साध्या सोप्या आपल्या घरच्या रेसिपी राहणारे मैत्रिणींनो, तर त्याच्यासाठी मला लाईक करा, शेअर करा. तर आता आपण ह्यो मसाला झाला आपला चिकनचा. आता चिकनची भाजी बनवणार आहे ना आपण काळ्या मसाल्याची, चिकन काळ्या मसाल्याचं मटन चिकन. तर हा बाई ह्यो मसाला त्याचा तयार झालेला आहे. तर आता मिक्सरमध्ये मी वाटून घेते, पाट्यावर काय वाटत नाही. पाट्यावरचा मसाला वाटून तुम्हाला भाजी मी पहिल्या रेसिपीमध्ये दाखवलेली आहे. आता मिक्सरमध्ये वाटते. बघा, मटणासाठी लागणारी हळद आणि मीठ आणि हे लाल तिखट राहणार आहे. बघा मैत्रिणी, हे आपलं फ्रेश असं चिकन. तर आता आपण चिकनमध्ये फ्रेश करून घेणार आणि चिकन शिजायला लावणार आहे. काळ्या मसाल्याची आपल्याला भाजी करायची. काळा मसाला आपण वाटत मिक्सरवर दळून घेणार आहोत. तर हे बघा, असं मीठ टाकायचं चिकनमध्ये. हा भाई, अशी हळद टाकायची. म्हणजे काय होतं, हळद आणि मीठ टाकल्याने वास येत नाही आणि चिकन फ्रेश वरून हे तेलाची धार टाकायची आणि असं मस्तपैकी चिकनला असं चोळून घ्यायचं. हे बघा असं आता हे मस्तपैकी आपण चोळून घेतलेलं आहे चिकनला आणि चिकन असं फ्रेश दिसत आहे मस्तपैकी. हळदीने लवकर मटण शिजतं, तेलाने आणि हळदीने. तर आता आपण मस्तपैकी हे आता शिजायला लावणार आहे. तोपर्यंत आपला काळा मसाला तयार होतोय. तर पहिलं मटण इकडं शिजतंय तोपर्यंत काळा मसाला तयार होणार आहे. मैत्रिणी बघा, आता आपण हे चिकन कसं फ्रेश केलं आहे. आता त्याच्यावर कांदा बी टाकलेला आहे. कांदा का टाकला, कांद्यामुळे हे ना चिकनचा या चिकन मटणाचा वास येत नाही. तर कांदा आणि हळद आपण ही मस्त असे टाकून घेतले आणि सर्व मा चिकनच्या पीसला आपण सर्व हळद आणि मीठ लावलेलं आहे. तर आता बघा हे कसं फ्रेश आणि काय मस्तपैकी असं झालेलं आहे. तर असं चिकन चिकनला पेस्ट लावून असं ठेवून ठेवून देणार फ्रीजमध्ये, तरी दोन दिवस असं राहतं, म्हणजे ताजं तवानं राहतं. तर आता चला आपण चिकन शिजायला टाकत आहोत. आज आपण चिकनची काळी भाजी तुम्हाला दाखवणार आहोत. तर आता चला मी लगेच शिजायला टाकते. आता हे पूर्ण आपण असं शिजायला टाकलेलं आहे. आता मस्तपैकी मिक्सर फिर याच्यातनं कुकरमध्ये चिकन आपलं शिजून जाईल. हे पाणी बी वरून टाकून द्यायचं असं मस्त. आता चिकन आपलं असं छान असं मस्त शिजणार, तोपर्यंत आपण हे मसाला करून घेणार आहोत.
तुम्हाला दाखवलं काय काय लावायचं त्याला, का हळद मीठ आणि हे लावायचं, हळद मीठ आणि तेलाची धार टाकायची आणि कांदा कापून टाकायचा. त्याने चवदार लागते आणि हळदीमुळे शिजतं, वास येत नाही कांद्यामुळे आणि ह्या तेलामुळे, याच्यामुळे लवकर शिजतं आणि चवदार. आणि त्याचा आपल्याला सूप बी काढता येतो मुलांसाठी आणि घरातल्या माणसांसाठी सूप बी काढतं, दोन्ही कामं होऊन जातात. तर त्याच्यासाठी असं लावून शिजायला टाकायचं. आता आपलं चिकन हे हे चिकन आता आपण शिजायला लावल्या. ते हे बघा मैत्रिणी, मिक्सर कुकरमध्ये आपण मस्त चिकन शिजायला लावलेलं आहे. चिकन आता कुकरमध्ये शिजत आहे, तोपर्यंत आपण आता मसाला, आता चला आपण तोपर्यंत मसाला हा मिक्सरमध्ये दळून घेऊया. चिकनच्या भाजीसाठी काळे च काळ्या काळं चिकन बनवते ना आपण झटकापट, त्याच्यासाठी हा मसाला आपण आता मिक्सरमध्ये दळून घेणार आहोत. असा खरपूस आणि खमंग मसाला आपण भाजलेला आहे. तर आता हा मसाला दळून या पहा आपला चिकन मसाला, चिकनसाठी ब मसाला दळला आहे. पहा काळा मसाला कसा दळला आहे. हिरव्या मिरच्या टाकल्या आहे आज आपण चार. तर बघ हा कसा दळला आहे मस्त बारीक असा मिक्सरवरती. पाट्यावरचा तुम्हाला दोन वेळेस दाखवलेला आहे, कारण पाट्यावर ना एका हातात हे धरून मला क वाटता येत नाही. तर बघा असा मस्तपैकी मी आता हा मसाला झालेला आहे. इकडे बघा आपल्या कुकरला शिट्टी बी होत आहेत. आता आपण लगेचच पाच दहा मिनिटातच आपण दहा पंधरा मिनिटात आपली चिकनची भाजी तयार होणार आहे काळ्या मसाल्याची. तर हे बघा काळ्या मटणाच्या भाजीबरोबर, चिकनच्या काळ्या मटणाच्या भाजीबरोबर खाण्यासाठी हे सलाड मी कसं तयार केलेलं आहे हे बघा. काकडी आणि लिंबू आणि टमाटे आणि त्याच्यावर थोडी कोथिंबीर आणि त्याच्यावर टाकलेलं आहे मीठ. तर ह्या प्रकारे असं ते तयार करायचं खायला कोशिंबीर. तर आपण गावाला कोशिंबीर म्हणतो, तर कोशिंबीर अशा प्रकारे मी तयार केलेली आहे. आता कोशिंबीर बी आपली तयारी झा तयार झालेली आहे, आपला तयार झालेला आहे. खमंग अशा भाकरी बी तयार झालेल्या आहे मटणाच्या काळ्या भाजीबरोबर खाण्यासाठी. तर आता आपण मटणाची काळी भाजी चिकनची बनवत आहोत. पण आता चला मैत्रिणी, आपण पातेलं ठेवलेलं आहे. आता आपण काळ्या मसाल्याची चिकनची भाजी बनवत आहोत. तर तुमच्या आवडीनुसार मैत्रिणी याच्यात तेल टाका, तुम्हाला किती लागतं ते, जास्त कोणी जास्त टाकतं चिकनला, कोणी कमी टाकतं. आता लगेच आपण त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. फोडणीसाठी मैत्रिणी कढीपत्ता टाकलेला आहे. आता मस्त अशी आपण चांगली चवदार अशी काळी भाजी बनवणार आहोत चिकनची.
हे बघा, असं मस्तपैकी आता हलवून घेतलेला आहे. फोडणी बसत आहे त्याला खमंग आणि अशी मस्त आता काळ्या मसाल्याची चिकनची भाजी आपण बनवणार आहोत. आता मैत्रिणी बघा, आपण याच्यात काय टाकणार आहोत. हे लाल तिखट टाकलेलं आहे. त्याच्यानंतर हे या मसाल्याच्या पुढे टाकलेले आहे जिरे मसाला आणि सुहाना मसाला. आता हे आपण असं चांगलं हलवून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर हा मसाला टाकलेला आहे. आता हा मसाला पण असा चांगला गरा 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 मस्त हलवून घ्यायचा. मसाला चांगला असा मस्त शिजवायचा. तर ह्यो मसाला आपला चांगला असा गदा गदा हलवल्यानंतर शिजणार आहे. आता हा पहा आपला गदा गदा असा छान मसाला छान असा खमंग भाजलेला चांगला मसाला हा शिजत आहे हा फोडणीचा. आता आपण जे चिकन ते मसाला टाकला आहे ना, तर तो काळ्या मसाल्याचं पाणी राहतं, ते पाटा वगैरे काही हे आपलं मिक्सरचं ते पाणी आता त्याच्यावरून टाकणार आहोत आणि हे चांगलं गदा गदा असं शिजवून द्यायचं आहे. आता पुन्हा एकदा चांगला शिजवून द्यायचा. तर मसाला चांगला गदा गदा शिजणार आहे. मग त्याच्यावर मस्त तरी येईन अशी आहे बघा, तरी यायला सुरुवात झालेली आहे. गदा गदा मस्त मसाला आपला हा शिजलेला आहे. मसाला चांगला शिजला ना मैत्रिणींनो तरच भाजी चवदार होती. याच्यासाठी मसाला चांगला शिजवून घ्यायचा असा मस्त. हे बघा आपलं हे चिकन तयार झालेलं आहे, शिजलेलं आहे. हे बघा चांगलं खमंग असं मस्तपैकी छान असं शिजलेलं आहे. आता आपण चिकन टाकणार आहोत मसाल्यात. हे बघा मैत्रिणींनो, मस्त चिकन आपण टाकलेलं आहे. हा बा आता आपली काळ्या मसाल्याची भाजी बघा कशी मस्तपैकी शिजत आहे. बघा कशी तरी आलेली भाजीला, कशी तरी आलेली बघा, मस्त खमंग अशी तरी आलेली आहे. असं वाटतं बघून किती खावा. तर बघा ह्या पद्धतीने आपण काळ्या मसाल्याची चिकनची भाजी केलेली आहे. मैत्रिणींनो चॅनलला शेअर करा आणि चा लाईक करा, सबस्क्राईब करा गं मैत्रिणींनो, म्हणजे दुसरी रेसिपी मी लव लवकरच घेऊन येईन. तर बघा ह्या पद्धतीने आपली चिकनची काळी भाजी तयार झालेली आहे. आता आपण थोडंसं पाणी आहे ना, आपलं कुकर नव्हतं का, कुकरमधून मटण टाकलं तर ते धुवून बी टाकव टाकणार आहोत थोडंसं. हे पहा, तर ही भाजी आपली तयार मस्तपैकी उकळणार आहे. भाजी अशी खमंग अशी आणि छान वास सेंट सुटलेला आहे, वास सुटलेला आहे. भाजी मस्तपैकी तयार होत आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही भाजी तयार करा, खा, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा मैत्रिणी. ही बघा आपली चिकनची काळी भाजी, काळ्या मसाल्याची भाजी.
चिकनचा सूप, लहान मुलांसाठी काढलेला चिकनचा सूप. हे बघा आपली कोशिंबिरी आपल्याला जेवणाबरोबर खाण्यासाठी. चिकन सूप आणि कोशिंबिरी बघा कशी. तर ही भाजी आपली आता उकळणार आहे आणि भाजी झालेलीच आहे मैत्रिणींनो. हे बघा मस्तपैकी अशी भाजी झालेली आहे तयार, छान अशी भाजी झालेली. हे बघा आता काय याच्यात मीठ वगैरे सर्व टाकलेलं आहे, काय टाकायचं नाही. तर चिकनची काळी भाजी आपण तयार केलेली आहे. ही बघा मैत्रिणींनो मस्तपैकी काळ्या मसाल्याची चिकनची भाजी आपली तयार झालेली आहे, ताट तयार झालेलं आहे. तर चला आपण मस्तपैकी आता याचा स्वाद घेऊया. त्या बघा बाजरीच्या भाकरी, चपाती आणि भात त्याच्याबरोबर आपण बनवलेला आहे. आणि हे आपलं कोशिंबीर बनवली आहे साधी आणि सोपी, आणि त्याच्यासाठी ह्यो आपण लहान मुलांसाठी सूप बनवलेला आहे. तर आता बघा आपलं हे ताट तयार झालेलं आहे सर्व. तर ह्या पद्धतीने तुम्ही बनवा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा मैत्रिणींनो.